ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आणि पुढची बातमी आहे, मुंबई पोलिसांच्या क्राईम इंटेलिजन्स युनिटचे 2 कर्मचारी चौकशीसाठी NIAच्या कार्यालयामध्ये आलेत. याआधी सुद्धा CIU कर्मचाऱ्यांची चौकशी झालेली होती आणि सध्या Sachin Vaze प्रकरणामध्ये अनेक ठिकाणी छापे मारले जात आहेत, वेगवेगळ्या प्रकारे चौकशी सुरू आहे. मुंबई पोलिसांच्या क्राईम इंटेलिजन्स युनिटचे 2 कर्मचारी आता चौकशीसाठी NIAच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. NIA कडून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू आहे. गरजेच्या व्यक्तींची सगळ्यांची चौकशी कसून सुरू आहे आणि यामध्ये CIUचे म्हणजे क्राईम इंटेलिजन्स युनिटचे 2 कर्मचारी आता पुन्हा त्यांना बोलावण्यात आलेलं आहे. NIAच्या कार्यालयामध्ये ते पोहोचल्याचं कळतंय. या आधी सुद्धा CIUच्या कर्मचाऱ्यांची चौकशी झालेली होती, जे Sachin Vaze यांच्या ठाण्यातल्या साकेत कॉम्प्लेक्स मधलं जे CCTV footage नेण्यासाठी गेलेले होते त्यांची चौकशी झालेली आणि आता आणखी 2 कर्मचारी हे NIAच्या कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत. हे 2 कर्मचारी कोण आहेत आणि त्यांची चौकशी आज का किंवा कशासाठी त्यांना बोलवण्यात आलंय याची माहिती आपण घेऊच. मात्र CIUचे 2 कर्मचारी NIAच्या कार्यालयामध्ये पोहोचल्याची एक ताजी बातमी आपल्या समोर येते. या आधी सुद्धा CIUच्या कर्मचाऱ्यांची चौकशी झालेली होती. CIU युनिटचा प्रमुख Sachin Vaze होता आणि सचिन वाझेच्या सोसायटीमधलं म्हणजे ज्या ठिकाणी त्यांचं निवासस्थान आहे तिकडच्या सोसायटीतलं CCTV footage घेण्यासाठी सुद्धा CIU मधले काही अधिकारी गेलेले होते, त्यांची चौकशी झाली आणि आता CIUचे 2 कर्मचारी NIAच्या कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत, त्यांची देखील आज कसून चौकशी होईल. तर Sachin Vazeंनी मुंबई सत्र न्यायालयाच्या विशेष NIA कोर्टामध्ये एक नवी याचिका दाखल केली आहे. वकिलांच्या भेटीवेळी NIA अधिकाऱ्यांची उपस्थिती नको अशी मागणी Sachin Vazeनं केली आहे. या याचिकेमध्ये Sachin Vazeच्या या याचिकेवर आज सुनावणीची शक्यता आहे. मुंबईतल्या स्फोटक प्रकरणी Sachin Vaze सध्या संशयाच्या भोवऱ्यात आहे आणि कोर्टामध्ये त्यांनी एक याचिका केलेली आहे. मुंबई सत्र न्यायालयाच्या विशेष NIA कोर्टामध्ये Sachin Vazeची याचिका ती म्हणजे वकिलांच्या भेटीवेळी NIAच्या अधिकाऱ्यांची तिथे उपस्थिती असता कामा नये अशी मागणी Sachin Vazeनं आपल्या याचिकेमध्ये केली आहे. NIA कडून प्रकरणाचा तपास होत असताना वकिलांची भेट घेत असताना NIAचे अधिकारी तिथे नकोत अशी मागणी करणारी याचिका आणि त्याच्यावरती आज सुनावणी होण्याची शक्यता आहे. आणखी एका छोट्याशा ब्रेकची वेळ झाली. इथे पाहत राहा News18 Lokmat.
घेऊन या.